अतिशय मोठी ब्रेकिंग. दादर माहीमच्या लक्षवेधी लढतीमध्ये महेश सावंत शिवसेनेचे विजयी झालेले आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे महेश सावंत विजयी झालेले आहेत. सदा सरवणकर पराभव, अमित ठाकरेंचा नुसता पराभव नाही तर ते तिसऱ्या स्थानावर गेलेले आहेत. महेश सावंत विजयी, पहिला क्रमांक, सदा सरवणकर shivsena, शिंदेची shivsena दुसरा क्रमांक आणि अमित ठाकरे तिसऱ्या क्रमांकासह पराभूत झालेले आहेत. मोठी बातमी आत्ताच्या घडीची.
माहीममधून तिरंगी लढत होत होती आणि माहीममध्ये अ, अमित ठाकरेंचा पराभव झालेला आहे.
खरंय,
आपण पाहिलं सर की किती मोठ्या प्रमाणात त्यांचा प्रचार सुरू होता.
भाजपने सुद्धा समर्थन देऊ केलं होतं.
हो, सदा सरवणकर यांचे सुद्धा यांनी सुद्धा यांना सुद्धा थांबवण्यासाठी बरेच प्रयत्न झाले. तुम्ही निवडणूक लढू नका, अमित ठाकरेंना संधी द्या, असं बरेच प्रयत्न झाले.
हो,
मात्र त्यानंतर आणि या लढतीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं.
खरंय,
मात्र अमित ठाकरे यांचा पराभव झालेला आहे आणि सदा सरवणकर दुसऱ्या क्रमांकावर गेलेले आहेत. महेश सावंत यांची जोरदार चर्चा होती आणि त्यां-, त्यांना यश मिळाल्याचं पाहायला मिळत आहे.
हो. श्रद्धा, मुख्य म्हणजे किमान ज्या एक, दोन किंवा तीन जागा मनसेला अपेक्षित होत्या त्याच्यापैकी एक जागा दादरची, एक शिवडीची आणि एखादी निघाली तर ठाण्यात किंवा महाराष्ट्रामध्ये निघणार होती, पण असं काही झालेलं नाहीये. मनसेला खातंही सुरू करता आलेलं नाही.